मला वेगवेगळे प्रकारचे आवाज काढता येतात. ही दैवी शक्ती कुणातच नाही. आजोबांनंतर माझ्याकडे आले असं मला वाटायचं. घरी आल्यानंतर गावात बोबाटा झाला माझा की मला सिनेमात काम मिळतंय किंवा चर्चा व्हायला लागली. म्हणजे मी कटिंगला जरी बसलो ना तरी नावी असा कापता कापता बोलायचा, मग काय होता डायलॉग तुझा आणि कधी येणार पिक्चर. सगळ्यांना कळलं की बाबा आपण सगळेजण फसले गेलो, हा खूप मोठा स्कॅम होता आणि आपण सगळे अडकलो. माझ्या आईला माझे पाहुणे रावळे किंवा शेजारी पाजारी म्हणायचे, तुमच्या पोराला जरा आवरा, ते काय व्हिडिओ करायला लागले, डोक्यावर पदर काय टाकीते, काय काय करते. तू भविष्यात उद्या परवा कुठेही कुठल्या पण स्टेजवर जर दिसला तर स्टेजवर येऊन मी तुला मारेन. मी शॉक झालो. मला काकाजी जोगळेकर अभिनयाचं पारितोषिक मिळालं. हा प्रवास थांबला नव्हता, सुरू झाला होता. सगळं काही सुखात चाललं होतं आणि अचानक माझ्या वडिलांची नोकरी गेली. कुटुंबाची जबाबदारी माझ्या आईवर आली. माझं शिक्षण, माझ्या बहिणीचं शिक्षण माझ्या आईने पूर्ण केलं. मला अचानक काहीतरी वेगळं दिसायला लागलं की आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडलंय, आईच्या खांद्याला खांदा आपल्याला लावावा लागणार आहे. नाही राव, आपल्याला जे काय करायचं ना, आपले दिवस वाया चाललेले आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे आपले निर्णय कधी कधी चुकतात. मग त्या काळात instagram आलं आणि एक अभिनेता म्हणून स्वतःला वाटायचं की instagram मी काय करणार, अरे मी नाटक केलेलं आहे, मी पुरुषोत्तम केलेलं आहे, मी अख्ख्या महाराष्ट्रात viraj avchite काय हे सगळ्यांना माहिती आहे, मी का करू हे, मला चुकीचं वाटायचं. पण एक व्हिडिओ व्हायरल झाला. मी आणि ऋषिकेश आराळ माझा मित्र, आम्ही दोघांनी एक शांता मंदा नावाचे कॅरेक्टर केलं. ते व्हायरल झालं आणि ते जरा मला वेगळंच माध्यम वाटलं की लोक कौतुक करायला लागले आणि ओळखायला लागले. नाही, आपण हे थांबवायचं नाही, आपण आता लोकांना हसवायचं. आणि वेगवेगळे व्हिडिओ मी करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. वेगवेगळे कॅरेक्टर मी द्यायला लागलो, लोकांचा चांगला प्रतिसाद यायला लागला. आज जवळपास माझे 5 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. आणि मला हेच सांगायचं की नवीन जे असतील क्रिएटर, की कंटेंटसाठी किंवा स्वतःसाठी जे काही करायचं ना तुम्हाला, ते जरा विचार करून करा. म्हणजे आपल्या घरच्यांसाठी करा सगळ्यात अगोदर. आपल्या घरच्यांची काय स्वप्न आहे आणि आपले काय स्वप्न आहे हे जर तुम्हाला व्यवस्थित मांडायचे असतील तर तुम्हाला एक माध्यम आहे, कुठलं तर instagram. आज माझं व्यवस्थित चालू आहे. माझी आई धुणी भांडी करायची, भाजी विकायची, फळ विकायची. आज तिला मी घरी बसवलं. आज माझं अख्खं कुटुंब मी एकटा चालवतो. सुखात आहे सगळे, आनंदाचे सगळे. हे सगळं शक्य झालं तुम्हा सगळ्यांमुळं. तुम्ही प्रेक्षकांनी माझ्यावर तेवढं प्रेम केलं म्हणून हे सगळं शक्य झालं. नवीन क्रिएटरला मला हेच सांगायचं आहे की व्हायरलच्या पाठीमागं पळू नका तुम्ही. म्हणजे कुठला तरी फेम भेटेल किंवा आपण इन्स्टा स्टार होऊ त्याच्या पाठीमागं पळू नका. कंटेंट चांगला द्या, ही लोकं आपली आहे, ही तुमच्यावर प्रेम करणार आहे. कंटेंट क्रिएट करत राहा, चांगले चांगले कंटेंट द्या, लोकं तुम्हाला संधी देणार आहे आणि खूप लोकं पाहतात. आणि जोश टॉकनी मला संधी दिली, इथपर्यंतचा हा प्रवास हेच माझ्यासाठी यश आहे.